हाय सर्वांना, कशा आहात तुम्ही सर्व? माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. हे बघा, आमच्या इकडे पावसाचं आगमन झालंय. आणि अं, काय झालं माहिती आहे का, मी आज अं, खूप म्हणजे गहू विकत आणले होते. आमच्या घरचे तर गहू नाही आहेत, विकत आणल्यामुळं गव्हात झाले होते किडे, म्हणून म्हटलं आठ दिवस तर काय बनलं नाही, सप्ताह होता आणि सप्त्याचे ब्लाऊज होते, त्यामुळे वेळच भेटला नाही. तर म्हणलं आज ब्लाऊज नाही आहेत तर गहू चाळा. मी गहू चाळायला घेतले. मी गहू चाळायला घेतले की लोखंडे साहेब निघून गेले. मला म्हणले मी आत्ता आलो पाच दहा मिनिटात. सकाळी नऊ सकाळी नऊला मी अं, गहू वाळायला घातले होते. त्या टायमाला लोखंडे साहेबाला म्हणलं अं, जाऊ नका गहू वाळायला घालायचे. बघा अरे पावसाचं आपण ते कसं गरज ते गहू वाळायला घालायचे, जाऊ नका. तर मला काय म्हणले माहिती आहे का, मी पाच ते दहाच मिनिटात आलो म्हणले, तू फक्त वाळू चाळून फक्त वाळू घालायला चवळा हा तर म्हणले, म्हणजे आमच्याकडे चवळ म्हणते, कुणी कुणी ताडपत्री म्हणतं, म्हणले फक्त वाळू घालायला लाग, म्हणजे हातरायला फक्त लाग म्हणले चाळून, तुला अर्धा तास लागेल म्हणले, मी त्याच्या अगोदर येतो म्हणले. तर आता वाजलेत बघा सहा रात्रीचे. सकाळी नऊला लोखंडे साहेब गेलेत, सहा वाजले तरी पण यायला तयार नाही. पण एवढा पाऊस आला, माझी एवढी पळापळी उडली, मला गव्हाची गोणी आणता पण येईना. मी वडीत वडीत गव्हाची गोणी आणली, आरोहीनं पण आणू लागली, चवळा धरला आहे ना बाय, गव्हाची गोणी वडीत वडीत आणली, पण अजिबात लोखंडे साहेबकडे फिरकले नाही. आणि मी बोलले का सगळेजण मला म्हणजे तुम्ही लय ताई बडबड करता लोखंडे साहेबाला, ताई तुम्ही लय बडबड करता लोखंडे साहेबाला. आज खरं सांगतो तुम्हाला, पण एवढी परेशान झाले नाही तर विकत गहू घेतला, एवढा गहू महाग आहे, माणूस रुपया करतोय. आणि लोखंडे साहेबांनी नाटक केलं, गहू सांडतेन खाली, गहू सांडतेन, तुम्ही परेशान करू नको, सगळा राग तुझ्यावर निघन. एवढं परेशान केलं लोखंडे साहेबांनी. आत्ता येता म्हणून गेले तर आज दिवसभर मला डोकं तरी उतरायला म्हणलंच नाही. पण मी अजून आरशाकडे सुद्धा बघितलं नाही, जेवण केलं नाही. मी सकाळी चहा पेले होते, अख्खा दिवस तेवढं गहू चाळले मी, विकत घेतलेले गहू आणि साधे बिचारा हे करायला सुद्धा आले नाही. आज काय खैर नाही लोखंडे साहेबांची, खरं सांगते तुम्हाला, इतका राग आलाय मला, इतका राग आलाय ना. मी एवढं वडीत वडीत आणलंय तरी पूर्ण कपडे ते भिजले, इथं एवढे मोठे कपडे धुवून वाळू घातले वरी आरोहीचे आणि त्याचे, तरी सुद्धा त्यांनी आले नाही. तर एखादा म्हणतंय पाऊस यायला लागला, पाच वाजल्यापासून वातावरण बिघडलं, एखादा म्हणतंय मी येतो की बाबा आता भिजते गहू गहू वाळू घातलेत. इतकं निष्काळजी माणूस नसावं बरं का, जे काळजी करते तेच करतं. फक्त मला एकटीला काळजी, त्यांना कसलीच काळजी नाही संसाराची, खरं शपथ नाही. त्यांना फक्त फिरायला, मित्रासोबत फिरायला आणि आयतं खायला आणि राहायला आणि चकाचे कपडे घालायला इस्त्रीचे भेटले ना, त्यांचं पूर्ण भागतं सगळं. त्यांना काहीच गरज लागत नाही. घरचं माणूस मेले का जिवंत आहे का काय करतंय हे सुद्धा देणं घेणं नाही. हा मला मदतीला गरज नसते ना, मी पण म्हणत नाही त्यांना मदत करा म्हणून, पण आज गरज होती मदतीची. आज समजा सातला दिवस मावळतो, जर पाऊस आला नसता तर सात साडेसात वाजेपर्यंत मी गहू भरले असते एकटीने. दिवसभर तीन चार गोण्या चाळायच्या घराच्या, मी पाच वाजल्यापासून गव्हाच्या गोण्या उचली ते एकटी. आकर शेवट एक गोणी भरायच्या टायमाला पाऊस आलाच आणि माझे एवढे हाल झाले ना, लय हाल झाले. आरोही पण पूर्ण भिजली, आरोहीचे कपडे बदलले आता. आरोही पण खूप चिडली त्यांच्यावर, भिजलीच ना तू पण मागा चवळावरीत आणलं त्यांनी, तिने म्हणून तरी झालं नाही.
मी काय करू?
आणि ताडपत्री एवढी मोठी हातरली होती, त्याच्या दोन चार गोण्या बसायची होती. तुम्ही सांगा मला, एका एक जणाला ताडपत्रीची घडी घालता येते का नाही? नाही येत. मग मी बोलल्यावर किती राग येते, खुशाल जर फिरते त्यांना काही वाटत नाही. आणि फोन केला तर मी पाच मिनिटात आलो, पाच मी पाच वाजता फोन केला त्यांना, गहू भरायला लागले लागले पाच वाजल्यापासून ते आतापर्यंत सहा वाजले, पाच मिनिटं झाले नाहीत त्यांच्या अजून. मग काय एवढं काय त्यांना काय सरकारी ड्युटी ब्युटी का कुठे एवढं तारखेला गेलेत का, एवढं परेशान करतात ना माणसाला. माणूस बोलला ना लय राग येतो. मग कसं माहिती का वाटतं जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या, जेवढं शांत राहील तेवढं चांगलं आहे. पण मनाने तर कधीच ते जाणीत नाही, कधीच ओळखीत नाही. त्यांचं आल्यावर बघते, आज आल्यावर त्यांचं संध्याकाळी काहीच खरं नाही. त्यांना आज एवढं भांडणार आहे ना, मापाच्या बाहेर भांडणार आहे.